मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा अमूल्य गुणाबद्दल बोलणार आहे जो आपले व्यक्तिमत्व घडवतो, यशाचा दरवाजा उघडतो आणि जीवनात नवा उत्साह निर्माण करतो, आणि तो म्हणजे आत्मविश्वास. मित्रांनो, आत्मविश्वास म्हणजे केवळ स्वतःवरचा विश्वास नव्हे, तर तो आपल्या विचारांवर, कृतींवर आणि क्षमतांवर असलेला दृढ भरोसा आहे. जेव्हा आपण म्हणतो, मी हे करू शकतो, तेव्हा त्या वाक्यामागची खरी ताकद म्हणजे आत्मविश्वास. इतिहास साक्षी आहे की महान व्यक्तींनी आपले स्वप्न सत्यात उतरवले, कारण त्यांना आपल्या क्षमतांवर विश्वास होता. अपयश आले, अडथळे आले, परंतु आत्मविश्वासानेच त्यांनी पुन्हा उभं राहून यश संपादन केलं. आपल्या दैनंदिन जीवनातही आत्मविश्वास आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन देतो, भीतीवर मात करायला शिकवतो आणि इतरांमध्येही प्रेरणा जागवतो. म्हणूनच मित्रांनो, आत्मविश्वास हा आपल्या जीवनाचा पाया आहे. जर पाया मजबूत असेल तर इमारत कितीही उंच जाऊ शकते. त्याचप्रमाणे आत्मविश्वास मजबूत असेल तर आपले यश, स्वप्ने आणि ध्येय निश्चितच पूर्ण होतात. मित्रांनो, आयुष्यात प्रत्येकाला कधीतरी असं वाटतं की आपण काहीच करू शकत नाही, आपल्यात काहीच खास नाही. पण खरं पाहिलं तर जग आपल्याला कधीच जिंकवून देत नाही. आपण स्वतःचा आत्मविश्वास निर्माण करूनच जग जिंकता येतं. मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटलंय का की जग तुमच्यावर विश्वास ठेवत नाही? कितीही प्रयत्न केले तरी लोक म्हणतात, तुझ्याकडून काहीही होणार नाही. तर आज मी तुम्हाला एका मुलाची कथा सांगणार आहे, ज्याने स्वतःवर विश्वास ठेवून आपलं भविष्य घडवलं. अर्जुन नावाचा एक मुलगा, एका छोट्या गावात राहणारा, अभ्यासात सरासरी, खेळात फारसा चांगला नाही, मित्रांमध्ये नेहमी टिंगलटवाळीचा विषय. शाळेत शिक्षक त्याला अनेकदा म्हणायचे, तू कधीच काही मोठं करू शकणार नाहीस. आई बाबा गरीब होते, पण मनाने खूप मोठे. ते नेहमी म्हणायचे, अर्जुना, तू स्वतःवर विश्वास ठेव, जगानं तुला नाकारलं तरी चालेल. पण अर्जुनच्या मनात शंका होती, मी खरंच काही करू शकतो का? एका दिवशी गावातील शाळेत एक स्पर्धा झाली, भाषण स्पर्धा. अर्जुनला शाळेतून कोणीही निवडायला तयार नव्हतं. सगळे म्हणाले, तो अडखळतो, लोकांसमोर बोलू शकत नाही तो. पण अर्जुनच्या आईने त्याच्या डोळ्यात पाहून सांगितलं, बाळा, जिंकशील की हरशील ते महत्त्वाचं नाही, पण स्वतःला हरवशील तर आयुष्यभर हरशील. फक्त एकदा धैर्य करून उभा राहा.
अर्जुनने धाडस केलं. त्याने भाषणात भाग घेतला. तो पहिल्यांदाच स्टेजवर गेला. त्याचे हातपाय थरथरत होते. आवाज अडखळत होता. पहिले शब्द अडखळले. आवाज थरथरला. लोक कुजबुजू लागले. पण त्याने आईच्या डोळ्यातील विश्वास आठवला व हळूहळू त्याचा आवाज स्थिर झाला आणि तो ठाम आवाजात बोलायला लागला आणि लोक टाळ्या वाजवू लागले. तो जिंकला नाही, पण त्याला जाणवलं, लोक माझ्या बोलण्याकडे लक्ष देतात, म्हणजे माझ्यात ताकद आहे. त्या दिवसानंतर अर्जुनने स्वतःवर काम करायला सुरुवात केली. रोज सकाळी आरशासमोर उभं राहून तो स्वतःशीच बोलायचा, मी आत्मविश्वासी आहे, मी हे करू शकतो. तो वाचनालयात जाऊन महान लोकांच्या कथा वाचू लागला. अब्दुल कलाम, स्वामी विवेकानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या तो कथा वाचत. त्याला कळलं की हे सगळे लोक जन्मतः महान नव्हते, पण त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला म्हणून जगाने त्यांना महान मानलं. अर्जुन छोट्या छोट्या गोष्टींमध्ये भाग घ्यायला लागला. वादविवाद, नाटकं, क्विज. प्रत्येक वेळी तो पडायचा, चुका करायचा, पण प्रत्येक अपयशानंतर स्वतःला म्हणायचा, ही चूकच माझा शिक्षक आहे, पण हा माझा शेवट नाही. कॉलेजमध्ये गेल्यावर त्याला एक मोठी संधी मिळाली, राज्यस्तरीय भाषण स्पर्धेची. स्पर्धेत मोठमोठ्या शाळा कॉलेजमधले विद्यार्थी आले होते. अर्जुन पुन्हा घाबरला. त्याच्या मनात आले, मी काय त्यांच्या बरोबरीला आहे का? पण मग त्याला आईचे शब्द आठवले. विश्वास ठेवलास तर अशक्यही शक्य होतं. त्याने स्वतःला शांत केलं, खोल श्वास घेतला आणि स्टेजवर उभा राहिला. तो बोलू लागला. विषय होता आत्मविश्वास हीच खरी शक्ती. अर्जुनने आपल्या आयुष्याची कथा सांगितली, आपल्या चुका सांगितल्या, आपल्या संघर्षाची कहाणी सांगितली. शेवटी तो म्हणाला, मित्रांनो, आत्मविश्वास म्हणजे इतरांनी तुमच्यावर विश्वास ठेवावा हे नाही. आत्मविश्वास म्हणजे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणं. कारण जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता, तेव्हा जग तुमच्यावर विश्वास ठेवायलाच लागतं. पूर्ण सभागृह टाळ्यांनी दुमदुमून गेलं. अर्जुनला पहिले पारितोषिक मिळाले. त्या दिवसापासून अर्जुन बदलला. लोक आता त्याच्याकडे अडखळणारा मुलगा म्हणून नाही, तर आत्मविश्वासाचा मुलगा म्हणून पाहू लागले. त्याने आपल्या गावातील लहान मुलांना शिकवायला सुरुवात केली.
पैसे कमी असले, गुण कमी असले, पण आत्मविश्वास कधीच कमी करू नका. हळूहळू तो गावातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील लोकांसाठी एक प्रेरणादायी व्यक्ती झाला. मित्रांनो, ही फक्त अर्जुनची कथा नाही, ही प्रत्येकाची कथा आहे. आज कदाचित तुम्हाला लोक हसतात, टिंगल करतात, तुमचं मन खचवतायत, पण लक्षात ठेवा, आत्मविश्वास म्हणजे तुमचं स्वतःवरचं प्रेम. आत्मविश्वास म्हणजे पडल्यावर पुन्हा उभं राहणं. आत्मविश्वास म्हणजे जग नाही म्हणत असतानाही स्वतःला हो म्हणणं. जगातली प्रत्येक यशोगाथा आत्मविश्वासावर उभी आहे आणि जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर एक दिवस संपूर्ण जग तुमच्यासमोर उभं राहून टाळ्या वाजवेल. मित्रांनो, आत्मविश्वास हा माणसाच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा गुण आहे. ज्ञान, कौशल्य, कष्ट या सगळ्यांना खरी किंमत मिळते ती आत्मविश्वासामुळे. आत्मविश्वास म्हणजे स्वतःच्या क्षमतांवर असलेला विश्वास. पण तो जन्मताच मिळत नाही. तो घडवावा लागतो, वाढवावा लागतो आणि टिकवावाही लागतो. आत्मविश्वासामुळे माणूस कोणत्याही परिस्थितीला धैर्याने सामोरे जातो. अपयश आल्यावरही हार न मानता पुन्हा प्रयत्न करतो. आत्मविश्वास नसलेला माणूस आपल्या गुणांकडे दुर्लक्ष करतो. तो सतत इतरांशी तुलना करतो आणि भीतीत जगतो. या उलट आत्मविश्वासू माणूस इतरांनाही प्रेरणा देतो व जीवनात प्रगती साधतो. स्वतःवर विश्वास ठेवणे हे प्रत्येक माणसात काहीतरी विशेष असते. स्वतःच्या गुणांना ओळखून त्यांचा अभिमान बाळगणे हे आत्मविश्वासाचे पहिले पाऊल आहे. मोठ्या उद्दिष्टांपूर्वी लहान लहान ध्येये पूर्ण करणे आवश्यक आहे. ती पूर्ण होत गेली की मनात मी हे करू शकतो ही भावना दृढ होते. नकारात्मक विचार माणसाला कमकुवत करतात. मी अपयशी होईन या भीतीऐवजी मी प्रयत्न करेन हा सकारात्मक विचार आत्मविश्वास वाढवतो. चूक झाली म्हणून स्वतःला दोष न देता त्यातून शिकणे महत्त्वाचे आहे. प्रत्येक चूक नवी शिकवण देत असते. नियमित व्यायाम, ध्यान आणि आरोग्यदायी जीवनशैली यामुळे मन प्रसन्न राहते आणि आत्मविश्वास आपोआपच वाढतो. नवे ज्ञान, नवे कौशल्य आत्मसात केले की मनात नवा उत्साह निर्माण होतो. हा उत्साह आत्मविश्वासाला पोषक ठरतो.
मित्रांनो, आत्मविश्वास ही यशाची खरी किल्ली आहे. तो एका दिवसात मिळत नाही, परंतु सतत प्रयत्न, सकारात्मक दृष्टिकोन आणि ध्येयवेडेपणामुळे तो निर्माण होतो. आत्मविश्वासू माणूस केवळ स्वतःच यशस्वी होत नाही, तर इतरांच्या जीवनातही प्रेरणेचा किरण पसरवतो. म्हणूनच आपण प्रत्येकाने ठरवले पाहिजे की कोणतीही अडचण आली तरी स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि आत्मविश्वासाने आयुष्य जिंकायचे. मित्रांनो, आपण पाहिले की आत्मविश्वास हा केवळ शब्द नाही, तर तो जीवन जगण्याची एक शक्ती आहे. आपल्याकडे किती ज्ञान आहे, किती कौशल्य आहे, यापेक्षा त्यावर विश्वास ठेवणे अधिक महत्त्वाचे आहे. आत्मविश्वास असला की अपयश ही फक्त शिकवणूक वाटते, अडथळे ही केवळ पायऱ्या ठरतात आणि भीती ही आपल्या धैर्यापुढे नतमस्तक होते. लक्षात ठेवा, इतरांवर विश्वास ठेवण्यापूर्वी स्वतःवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे, कारण आत्मविश्वासानेच आपण आपल्या आयुष्याला दिशा देऊ शकतो, स्वप्न पूर्ण करू शकतो आणि इतरांसाठी प्रेरणा बनू शकतो. म्हणूनच चला, आजपासून आपण प्रत्येकाने मनाशी एक संकल्प करूया. कोणतीही परिस्थिती आली तरी स्वतःवर विश्वास ठेवूया, धैर्याने उभे राहूया आणि आपल्या आत्मविश्वासाने यशस्वी जीवन घडवूया. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि कथा आवडल्यास लाईक करून आपल्या मित्र व परिवारास नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय.